मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरच्या आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतले. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
ज्यांना जायचं होतं ते सगळे गेले, आता जे शिल्लक आहेत ते हयात असेपर्यंत काँग्रेससाठी लढतील, सतेज पाटलांचा एल्गार. ज्यांना जायचं होतं ते सगळे आता गेले आहेत, आता जे शिल्लक आहेत ते हयात असेपर्यंत काँग्रेससाठी लढतील, असा निर्धार काँग्रेसचे विधानसभेतील गटनेते सतेज पाटील यांनी व्यक्त केला. कडेगाव तालुक्यातील वांगीमध्ये स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या लोकतीर्थ स्मारकाच्या लोकार्पण सोहळ्याच्या वर्षपूर्तीनिमित्त लोकतीर्थ या वर्षपूर्ती समारंभात सतेज पाटील यांनी बोलताना सांगलीमधील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शंभर टक्के सत्ता आणण्याचे आवाहन केले.
आता काँग्रेसमध्ये आम्ही काही ठराविक मंडळी या ठिकाणी आहोत. आयुष्यभर काँग्रेसमध्ये राहणारी आम्ही मंडळी या ठिकाणी राहिलेलो आहोत. जाणारे आता गेलेले आहेत, आता जायचं कोण थांबलेलं नाही. आता राहिलेत ते सगळे शंभर वर्ष हयात असेपर्यंत काँग्रेसमध्ये आम्ही राहणारी मंडळी आहोत. आणि म्हणून आता आमच्या सगळ्यांच्यावर जबाबदारी आहे. उद्याच्या भविष्यकाळात फक्त पलूस कडेगाव <laughs> पलूस कडेगावची जबाबदारी फक्त विश्वजित कदमांच्यावर नाही, सांगलीची जबाबदारी फक्त नाही, महाराष्ट्राची जबाबदारी तुमची या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणून माझी सगळ्या कार्यकर्त्यांना प्रामुख्याने विनंती आहे, उद्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका या राज्याच्या दृष्टीनं आमच्यासाठी महत्त्वाच्या असणार आहेत, काँग्रेस म्हणून आमच्यासाठी महत्त्वाच्या असणार आहेत.
वांगी तालुका कडेगाव येथील सोनहिरा सहकारी साखर कारखाना परिसरात उभारलेल्या लोकतीर्थ स्मारकाच्या वर्षपूर्ती सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून आमदार विजय वडेट्टीवार उपस्थित होते. यावेळी काँग्रेसचे विधिमंडळ गटनेते आमदार सतेज पाटील, खासदार विशाल पाटील, आमदार डॉक्टर विश्वजित कदम, माजी आमदार विक्रम सावंत, विजयमाला कदम, महेंद्र लाड, डॉक्टर शांताराम कदम, डॉक्टर अस्मिता कदम जगताप, स्वप्नाली विश्वजित कदम आदी उपस्थित होते. यावेळी खासदार विशाल पाटील, डॉक्टर जितेश कदम, ज्येष्ठ नेते जे के जाधव, विजय होनमाने, उत्तम पवार, सुरेश निर्मळ यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी रघुनाथराव कदम, पुण्याचे नगरसेवक रामचंद्र कदम, दिग्विजय कदम, इंद्रजित मोहिते, आदित्य कदम, हर्षवर्धन कदम आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन श्रीकांत माने तर डॉक्टर सुरेश सकट यांनी आभार मानले.
पलूस शहरात नव्याने सुरू होत असलेल्या श्री गुरुदत्त ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित पलूस या संस्थेचा भव्य उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी. उद्घाटक जत विधानसभा विद्यमान आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब. प्रमुख पाहुणे पलूस कडेगाव मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब, पुणे पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय अरुण अण्णा लाड, माजी आमदार माननीय पृथ्वीराज बाबा देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय संग्रामसिंह भाऊ देशमुख, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय महेंद्र आप्पा लाड, माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय हेमंत अण्णा पाटील, डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील, माजी समाज कल्याण सभापती माननीय ब्रह्मानंद शेठ पडळकर, हिंदुस्तान शिवमल्हार क्रांती सेनेचे जिल्हा अध्यक्ष माननीय सर्जेराव ऋषीभैया टकले, भाजपा युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष माननीय रोहित नाना पाटील, कडेगाव पंचायत समितीचे माजी सदस्य माननीय प्रकाश भाऊ गढळे, युवा समाजसेवक माननीय अनिल अण्णा वाटेगावकर यांच्यासह सामाजिक, राजकीय, सहकार क्षेत्रातील प्रमुख मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होत आहे. निमंत्रक श्री गुरुदत्त ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, कर्मचारी वर्ग. स्थळ पलूस आमनापूर रोड, दीक्षित मार्केट, पलूस. संपर्क संस्थेचे व्यवस्थापक श्री पांडुरंग पाटील, त्र्याहत्तर पंच्याऐंशी तेरा अठ्ठ्याहत्तर एकोणपन्नास.